रत्नागिरी जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट पाहायला मिळाला. चोवीस तासात रत्नागिरी जिल्ह्यात एकशे तीन मिलीमीटर इतका पाऊस झालाय. गुहागर तालुक्यात सर्वाधिक एकशे नव्वद मिलीमीटर पाऊस झाला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वच तालुक्यामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस पाहायला मिळाला. पुढील दोन दिवस किनारी भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात आला. तर समुद्र खवळलेला राहणार आहे. किनारपट्टी भागात नागरिकांना न जाण्याचं आवाहन आता प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. त्यामुळे चोवीस तासात रत्नागिरी जिल्ह्यात एकशे तीन मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. पुढील दोन दिवस सुद्धा किनारी भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
रत्नागिरी जिल्ह्याला आज हवामान खात्याने रेड अलर्टचा इशारा दिलेला आहे. काल रात्रीपासूनच पावसाच्या सरी या बरसत होत्या. रत्नागिरी जिल्ह्याला आज रेड अलर्ट दिल्यामुळे आपण जर गेल्या चोवीस तासाचा विचार केला तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकशे तीन मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. गुहागर तालुक्यात सर्वाधिक म्हणजे एकशे नव्वद मिलीमीटर इतका पाऊस पडलेला आहे. त्या खालोखाल विचार केला तर लांजा तालुक्यात एकशे अठ्ठावीस मिलीमीटर, तर रत्नागिरी तालुक्यात एकशे चोवीस मिलीमीटर आणि संगमेश्वर तालुक्यात एकशे सोळा मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा आज हवामान खात्याने दिलेला आहे. तेवीस मे ते सव्वीस मे पर्यंत किनारी भागामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज हा हवामान खात्याने दिलेला आहे. तर किनारी भागामध्ये आपण जर पाहिलं तर पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा या ठिकाणी अंदाज देखील हवामान खात्याने वर्तवलेला आहे. समुद्र खवळलेला राहणार आहे, त्यामुळे अशा भागांमध्ये नागरिकांनी शक्यतो जाऊ नये.